बातमी आहे चेतन पाटील याच्या संदर्भात. चेतन पाटीलला अखेर अटक केलेली आहे. कोल्हापूर पोलिसांनी त्याला अटक केली आहे. चेतन पाटील राजकोट किल्ल्याचा स्थापत्य सल्लागार आहे. राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्यानंतर चेतन पाटील हा फरार होता. मात्र कोल्हापूरच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं कारवाई करत चेतन पाटीलला अटक केली आहे.
पाटील यांना स्थानिक गुन्हे शाखा कोल्हापूर यांच्या पथकाने ताब्यात घेतलेलं होतं. अटकेची कारवाई सिंधुदुर्ग पोलीस करतील. सिंधुदुर्ग पोलिसांचं एक पथक देखील या तपासासाठी कोल्हापूरमध्ये आलेलं होतं. सदर आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर सिंधुदुर्ग पोलिसांच्या पथकाच्या ताब्यात दिलेला आहे आणि सदर आरोपीला काल रात्री उशिरा ते मालवण ज्या ठिकाणी हा गुन्हा दाखल आहे त्या तपासासाठी घेऊन गेलेले आहेत. पुढील कायदेशीर प्रक्रिया आणि तपास आता सिंधुदुर्ग पोलीस करत आहेत.
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी सुरेश कौलगेकर आपल्यासोबत जोडलेले. सुरेश, चेतन पाटील याला अखेर अटक केलेली आहे. फरार होता तो, मात्र कोल्हापूर पोलिसांनी ही कारवाई केली आहे आणि त्याला आता मालवणमध्ये आणलं जात आहे.
निश्चितच जगदीश, मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील पुतळा कोसळल्याप्रकरणी कोल्हापूर स्थानिक गुन्हा शाखेच्या अधिकाऱ्यांनी पुतळा स्थापत्य सल्लागार जे चेतन पाटील आहेत त्यांना कोल्हापूर वरून ताब्यात घेण्यात आलं होतं आणि त्यानंतर त्यांना उशिरा मालवण पोलीस स्थानकात आणण्यात आलं. काल बघितलं तर संपूर्ण दिवस त्यांची चौकशी सुरू होती, मात्र त्याला अटक दाखवलेलं नव्हतं.
जी
मात्र सायंकाळी उशिरा त्याला अटक ची कारवाई आहे ती करण्यात आली आणि त्यानंतर आज त्याची वैद्यकीय तपासणी करून सकाळी किंवा दुपारनंतर त्याला न्यायालयासमोर हजर करण्यात येईल. या दरम्यान कालावधीत नौदलाचे अधिकारी हे देखील पोलीस स्थानकात दाखल झाले होते आणि त्यांच्याकडूनही या संदर्भातली जी पोलिसांना जी माहिती पाहिजे तीही घेण्यात आली.
जी
एकंदर पाहिलं तर हा चेतन पाटील यांना मात्र पुतळा कोसळल्या प्रकरणी ताब्यात घेण्यात आला आणि अटक कारवाई करण्यात आली आहे.
ठीक आहे जी, तुम्ही या घटनेवर लक्ष ठेवून राहा.
जगदीश.
तुर्तास धन्यवाद सुरेश दिलेल्या माहितीबद्दल.